घेतलंय घरकुल आलंय सरपंचाने.
पुणे घेतलं मग सरपंच आपण दिले त्याला, मग काय म्हणतात?
हा, सरपंचाने दिलंय, हाताने दिलंय मी. बिल काढतो म्हणे.
हा,
चाकूर तालुक्यातील कलकोटी गावाच्या ग्रामस्थांचे उपोषण घेतले मागे. चाकूर पंचायत समिती अंतर्गत योजनेचा लाभार्थ्यांना योजनेचा लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी संबंधितांवर कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी चाकूर तालुक्यातील कलकोटी येथील ग्रामस्थ 3 दिवसांपासून उपोषणास बसले होते.
वाघमारे, आपण पाहताय राष्ट्र माझा. कलकुटी गावाचे ग्रामस्थान पंचायत समिती चाकूर या ठिकाणी उपोषणाला बसलेत. गेल्या 3 दिवसापासून ही शेतकरी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्या मागण्या जे आहेत, जे कलकुटी शेततळे असतील, गावगोठा आणि इतर काही योजना ही ह्याच्या नावानं जरी निघाल्या असतील तरी याला न भेटता ग्रामपंचायतनं ते भ्रष्टाचार केला असा त्यांचा आरोप आहे. आपण पाहूया त्यांचे जे गाव ग्रामस्थान इथं आलेले साखळी उपोषणामध्ये आहेत, त्यांच्याशी बातचीत करू. आपलं नाव सर?
माझं नाव दयानंद मच्छिंद्र मुडके. मी राहणार कलकोटी या गावचा रहिवासी असून माझ्या गावामध्ये सरपंच असतील, हे पंचायत समितीचे भ्रष्टाचारी लोक असतील, एवढा भ्रष्टाचार झाला आहे, आतोनात भ्रष्टाचार. या भ्रष्टाचाराला कुठलीच सीमा नाही. आमच्या गावचा एवढा भ्रष्टाचार आम्हाला सहन झालेला नाही. आम्ही त्यानिमित्ताने एक दीड महिना अगोदर लातूरला शिवसाहेबाला, कलेक्टर ऑफिसला, इथं चाकूर पंचायत समितीला निवेदन दिलेलं होतं आणि आमची उपोषणाची तारीख होती 29/10/2025. एवढे दीड महिन्याचा टाईम देऊन या लोकांनी कुठली ज्या कर्मचाऱ्यांनी कुठली चौकशी न करता आम्हाला नुसतं थापा मारत गेले हे लोक. त्याच्यामुळं आम्हाला हे उपोषण करण्याची पाळी आलेली आहे.
आज किती दिवसापासून हे उपोषण करताय?
आज आमचा हे उपोषणाचा तिसरा दिवस आहे.
बरं, काय म्हणलंय प्रशासन, काय म्हणते?
हां, प्रशासन काहीच नाही. प्रशासन नेमलेलं प्रशासन आलं ग्रामपंचायतमध्ये, नुसतं खुर्च्यावर बसलं आणि ते चौकशी करण्याऐवजी त्याने आम्हालाच बाबा तुम्ही उपोषण करू नका, आम्हाला एवढ्या दिवसात टाईम द्या, तेवढ्या दिवसात टाईम द्या. आम्ही त्यांना सांगितलो बाबा तुम्हाला दीड महिन्याचा टाईम देऊन तुम्ही काहीच केलं नाही, म्हणून आम्हाला हे उपोषण करण्याची पाळी आलेली आहे.
बरं, यानंतर आपलं काय नियोजन आहे, पुढचं काय?
यानंतर काय नाही, जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहे.
न्याय.
आमचे लोक इथं बिना अन्न पाण्याचं तिसरा दिवस आहे, तिसरा दिवस ह्यांच्या पोटामध्ये.
त्यांच्या उपोषणाची दखल महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री व अहमदपूर चाकूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार माननीय नामदार बाबासाहेब पाटील यांनी घेऊन उपोषणस्थळी भेट दिली व निपक्षपातीपणे चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याच्या सूचना चौकशी अधिकाऱ्यांनी दिल्या. तसेच जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी थेट भ्रमणध्वनीवर संपर्क साधून तात्काळ कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. चौकशी अधिकारी लातूर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी गोडभरले यांनी आपला चौकशी अहवाल उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठवला असता संबंधित ग्रामसेवकांना सेवेतून निलंबित करण्याचे आदेश दिले. सरपंच तसेच नरेगा कर्मचारी श्री साबदे, सागर धैर्य, अमोल कुमठेकर, नितीन जाधव यांना तात्काळ खुलासा करण्याच्या नोटीस बजावल्या व उर्वरित चौकशी एक महिन्याच्या आत करण्याचे लेखी आश्वासन दिले. या कार्यवाहीनंतर उपोषणकर्ते मधुकर कोंपले यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्यांनी उपोषण मागे घेतले. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी दयानंद वाघमारे, चाकूर, लातूर.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.